दहशतवादी हल्ल्यामुळे ज्यामुळे आपले अनेक भारतीय मारले गेले होते, यामुळे भारताच्या आम जनतेमध्ये अत्यंत राग आहे आणि सगळ्यांची भा भावना आहे की पाकिस्तानला धडा शिकवायलाच पाहिजे. तर अशा प्रकारचा धडा शिकवण्याकरता आज भारताकडे किती क्षमता आहे आणि त्याकरता आपण तयार आहोत का? तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे की आपण जर केवळ नुसते मिलिटरी ऑप्शन बघितले, म्हणजे भारतीय सैन्य काय करू शकतं, तर करायला खूप आहे. आणि याच्यामधला जो सर्वात मोठा भाग जो वापरला जाईल तो म्हणजे भारतीय सैन्य. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी म्हणाले की आम्ही काहीतरी मोठं करू. तर याचा अर्थ असा होतो की भारतीय सैन्य त्यांच्याकडे असलेली सगळी शस्त्र, म्हणजे ज्याच्यामध्ये तोफखाना सामील आहे, क्षेपणास्त्र म्हणजे मिसाईल सामील आहे, वेगवेगळ्या रेंजेसनी हेलिकॉप्टर गनशिप सामील आहे, याच्याशिवाय नेव्ही आणि एअरफोर्सची सुद्धा मदत घेता येईल. त्या सगळ्यांच्या मदतीने भारतीय सैन्य अचानक हल्ला करेल पाकिस्तानी सैन्यावरती. कारण आपल्या हल्ल्याचा मुख्य उद्देश असेल की पाकिस्तानी सैन्याचं जास्तीत जास्त नुकसान व्हावं आणि हा हल्ला एल ओ सीच्या वरती केला जाईल, हा इंटरनॅशनल बॉर्डरच्या वरती केला जाईल आणि या हल्ल्याची आपण आता तयारी करतो आहे. आणि नेमका हल्ला कुठे करायचा, कधी करायचा, किती वेळ करायचा हे ठरवलं जातं आहे. परंतु भारताची ही शस्त्रसिद्धता नक्कीच आहे आणि ही वेळ योग्य पण आहे, कारण सध्या पाकिस्तानी सैन्याची जी हालात आहे ही खूप खराब आहे. कारण पन्नास टक्क्याहून जास्त सैन्य हे भारत पाकिस्तानच्या आतच.